श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यावर्षी येत्या 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन हा सण उत्साहात साजरा केला जाणार आहे. रक्षाबंधनाचा सण हा दरवर्षी श्रावणातील पौर्णिमेच्या तिथीला साजरा केला जातो. या दिवशी देशभरात बहीण आपल्या भावाच्या हाताला राखी बांधते. हा सण फक्त राखी बांधण्यापुरताच मर्यादित नाही, तर या सणाला भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. दरम्यान या वर्षाच्या रक्षाबंधन सणावर भद्राची छाया आहे. असे असले तरी घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण भद्राकाल सूर्योदय होण्याआधीच समाप्त होणार आहे असून तब्बल 95 वर्षांनी एक महायोग जुळून येत आहे. यावेळीचा भद्राकाळ नेमका कधी संपणार? तर रक्षाबंधनचा भद्राकाळ 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी चालू होऊन 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 52 मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे 9 ऑगस्ट रोजी संपूर्ण दिवस तुम्हाला रक्षाबंधनाचा उत्सव साजरा करता येईल. तर आता आपण जाणून घेऊयात की ज्योतिषशास्त्रानुसार राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे. तर 9 ऑगस्ट रोजी राखी बांधण्याचा एक खास शुभ मुहूर्त आहे. हा शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी सुरू होईल. त्यानंतर हा शुभ मुहूर्त दुपारी 1 वाजून 20 मिनिटांपर्यंत असेल. म्हणजेच महिलांनी किंवा तरुणींनी आपल्या भावाच्या हातावर राखी बांधण्यासाठी एकूण 7 तास 50 मिनिटांचा वेळ मिळेल. तसेच रक्षाबंधनासाठी अनेक शुभ मुहूर्त आहेत, ज्या रक्षाबंधनाच्या दिवशी अनेक शुभ मुहूर्त जुळून येत आहेत. या दिवशी शोभन योग 10 ऑगस्ट रोजी रात्री 2 वाजून 15 मिनिटांनी संपेल. त्यानंतर ब्रह्ममुहूर्त सुरू होईल. हा ब्रह्ममुहूर्त 4 वाजून 22 मिनिटांनी ते 5 वाजून 4 मिनिटांपर्यंत असेल. याशिवाय अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 17 मिनिटांपासून 12 वाजून 53 मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे या काळातही बहीण भावाला राखी बांधू शकते. अशा प्रकारचे सर्व मुहूर्त गेल्या 90 वर्षातून पहिल्यांदाच येत असल्याचे ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, वरील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.